दा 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 तुम्ही तुम्ही पाठमाग राहा शिव, तुम्ही पाठमाग राहा. कॅमेरा कॅमेरा समोर.
ओ बाबा, अरे काय रे, काय तरी दिसाले राव.
डुकराचा कप दिसलाय माणसाने येता आता आणि आणि बिबट्या पण दिसला.
तेजस दादा, आज आपण चांदोलीला ट्रेकिंगला आलोय, पहिल्यांदा फर्स्ट टाइम आलोय. तर बघूया आपल्याला आज तरी बिबट्या नशिबात आहे काय.
हॅलो, गुड मॉर्निंग.
आणि आमच्यापर्यंत आमच्यापर्यंत पोहोचण्याआधीच गाईड मामांना एक बिबट्या दिसलेला आहे.
गाईड मामांना दाखव.
होय ना, आधी आम्ही ज्या रोडनं आलो त्यांना तुम्हाला तिथं दिसला ना?
हो, खाली खाली ते बॅलेट दोन उभी केल्या का सर बघा रस्त्याला
हा हा,
हा.
तिथंच
तर यांना आम्ही ज्या रोडनं आलो त्याच रोडनं त्यांनी येताना नंतर त्यांना बिबट्या दिसला
आणि आणि डुकरांचा गळप.
डुकराचा कळप दिसला मॅडम.
आणि डुकरांचा
रान
आणि आम्ही तिथनं झालेलो आहे ना, आम्हाला काय दिसलेलं नाही अजून.
आमचं तिथनं झालेला आहे. आणि आमचा
आणि आम्हाला दिसलाय भोपळा.
आमच्या गाड्या अजून दोन मागं आहेत.
आणि
तर बघूया आपल्याला काय काय सायटिंग होते.
नाही जाऊ जाऊ सर.
सोबत तेजस जाधव सर, मागच्या ब्लॉग मध्ये तुम्ही बघितले त्यांना. हे नव्हते ना मागचे, हे
नाही नाही
नाही,
नव्हते, हे नव्हते, हे आकाश कारवेकर सर.
फ्रॉम इचलकरंजी.
ह्यो काय माहिती आहे, ह्याचं काय सांगा नको. कॅमेरामॅन मामा नाव सांगा तुमचं.
पांडुरंग पाटील म्हणतो
पांडुरंग पाटील हे आमच्यासोबत गाईड म्हणून आलेत आज. तर बघूया आपल्याला काय काय दाखवतात आज. आज आम्हाला बिबट्या दाखवायला लागते बघा तुम्हाला.
वाघ.
मामांच्या नावाने चांगलं
चांगलं.
मामा, टायगर दिसला इकडे तुम्हाला कधी? टायगर वाघ दिसलाय?
वाघ दिसला
लय वेळा आपण
I I I I I
आता.
कसं आहे, आपल्या इथं वाघ आहे ते चार जंगल आहे, चार जिल्ह्यात सर आपल्या सांगली, सातारा, रत्नागिरी, कोल्हापूर.
हा.
हा,
जंगलाचा एरिया आहे तीनशे सतरा चौरस किलोमीटरचा एरिया आहे.
बर.
आणि महत्वाचं जंगल म्हणजे सर आपलं ओपन आहे.
मग
आपल्या जंग हां जंगलात कंपाऊंड नाही सर.
ओपन
आणि मामा जंगलाला जंगलामध्ये या कोणतं कोणतं प्राणी सापडले बघितलं आजपर्यंत तुम्ही?
समजा वगैरे सर, गवे, सांबर, बिबट्या, अस्वल, बेकर, रानकुत्री, रानडुकरं,
वाघ वाघ
वाघ पण बघितले सर आपण.
भारी आहे, भारी आहे.
टायगर.
आम्ही आम्ही सर्पमित्र आहे, आम्ही नुसतं रोज सापच बघत असतोय
साप आणि माणसं.
आणि साप आणि माणसं. तर बघूया आज आपल्याला काय काय बघायला मिळतंय. तर आम्ही सगळी सर्पमित्र आहे.
हम्म.
हा, कोल्हापुरात आलोय आम्ही. मग आम्ही कसं रोज आम्ही सापच बघत असतो.
मोठं बोलायला चालू केली.
ए, आम्ही नुसतं असं सनराईज व्हायला लागलाय मस्तपैकी इकडं, भारी. अरे तिकडं बघ कसलं भारी आहे. वाव, कसला भारी व्हिडिओ येतोय राव बाहेरचा.
चला पुढे.
तर इथनं आम्ही आत्ता पुढे जाणार आहे. ओ इकडं बघा विजुदा, हे विजय कांबळे सर, हे मागचे आलेले आमच्या बरोबर सागर संगपाळ, श्रीराम गणेश सर, हे आमचे गुरुजी गणेश कदम सर. अजून इकडं अजून एक गाडीत आहे जान्हवी, हाय कर. ही जान्हवी. दादा तुमचं नाव कसं?
रमेश रमेश भवड.
हा, हे आमचे, हा काय नाव आहे?
सोजस भवड आमचा. सोजस.
सोजस. हा खूप <laughs> होय, रिप्लाय झालाय. हे आमचे संदीप तोडकर दादा, ह्या यांच्या मिसेस.
माधुरी मॅडम.
नाव सांगा तुझं नाव?
बाची
साक्षी. या साक्षी साक्षी आहेत दोघी, साक्षी साक्षी आहेत.
दोघी सक्सेस.
पुढं इकडे दिसतोय बघा हा हा बघा, टेन एक्स मारा आता दिसत.
एक नंबर आलाय.
एक क्लिक करा खाली व्हाईटला. पुढं इथं अस्वलचा फगमार काय, इथनच पाया पडतो जातो.
इथनं दिसायला जाऊया त्याच्यावर कळतंय पाणी.
फोर व्हीलर मध्ये असताना दिसते, ओपन मध्ये दिसाय नको.
हा.
तर खाली पाणवठा आहे, आम्ही तिकडे पाणवठ्याच्या इथे चाललोय, चालत चाललोय इथून आम्ही.
हे लपंगर बांधले बघा सर, वर झाडावर एक मचन केलं या. आणि हे इथं पाण्याचा कायमचं असतं, हे पाणी कायमचं असतं. मे मध्ये आला तरी तुम्हाला पाणी हे बघायला मिळणार. हे असे आपल्या जंगलात सो सोळा चौकी आहेत, सोळा चौकीने असं प्रत्येक जागेवर पाणवत आहेत. आणि जानेवारीला पण गणना असते, मे मेच्या बुद्ध पौर्णिमेला पण एक गणना असते. त्यावेळेला बाहेरले लोक दोन दोन घेतली जातात. त्यांच्या संग आमचा पण एक माणूस कायमचा तुमच्या संग बसाय असतो. संध्याकाळी सहा ते सकाळी सहा. परत तानशेक लाईन असे एक सोळा किलोमीटरची, म्हणजे तानशेक लाईन सुद्धा आपल्याशी फिरवू शकते त्या वेळेला.
तर मामाने असं सांगितले की इथं या ज्या चौकी आहेत तशा सोळा चौकी आहेत त्या पूर्ण जंगलामध्ये. आणि तिथं झाडावरती मचान पण आहे, बघू शकताय. हो तिथं आहे मचान, दिसा
चला तिकडे चला की, चला तिकडे.
दिसली काय? ओके, हा ती मचान आहे.
आलो आणि त्यांना दिसला.
लावलेला आहे आता असा.
हाच तो काटा असा लागला.
हाच तो काटा.
इकडं आत घेतलाय, जा की आता.
चला की आत.
मस्त आहे.
तर या ठिकाणी विठलाईचं मंदिर आहे. इथं पडलं इथलं बांधकाम. खरं इथं केवढं गार आहे, आत येतानाच कसलं गार वाटतंय, भारी आहे. बटरफ्लाय
नाही नाही.
ओ बाबा पुढं तयारीत घ्या.
येत नाही, येत नाही, येत नाही. तुम्ही तुम्ही पाठमाग राहा शोध, तुम्ही पाठमाग राहा. कॅमेरा कॅमेरा
शेती इकडे
आकाश कॅमेरा साईडला आणि बस आणि बस.
शेवट चांगला झाला आमचा, गवा गेला.
निघले.
शेवटला काय दिसलं नाही, शेवटला गवा तरी दिसला राव.
शेवट.
चांदोलीची मजा.
चांदोली अभयारण्य फिरलो आणि आम्ही परत येत असताना मिनी स्वीट कपल यांची भेट घेतली. तर यांना भेटून खूप छान वाटलं. अशा परिस्थितीमध्ये देखील त्यांनी एकदम सुखानं आनंदानं राहत आहेत. यांच्याकडून आपण काहीतरी शिकलं पाहिजे.
एक पर्यटक होता ना, ते तिथं थांबला होता, त्याने त्याच्यासाठी ब्रेक मारला. साप वरती चढला होता आणि माझं लक्ष नसतं ना, ते पायावरनं गेला.
तर आम्ही यांच्या गावामध्ये सर्प जनजागृती हा कार्यक्रम देखील घेणार आहोत. तर अशी झाली आमची चांदोलीची ट्रिप. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.